दैनिक सूर्योदयाच्या कोकण आवृत्तीचा पाचवा वर्धापन दिन सोहळा जो आहे तो थाटामध्ये पार पडला आहे आणि या दरम्यान माझ्यासोबत बोलण्यासाठी संपादक आहेत किती दिवसापासूनचा हा हे होता नियोजनाचा कार्यकाळ गेले दोन महिने आम्ही हा नियोजन करत होतो आज दैनिक सूर्योदय कोकण आवृत्ती दो दोन पुरस्कार तसंच सोहळा आम्ही दोन महिने चालू होतं या निमित्ताने आम्ही सतत मीटिंग ऑनलाईन मीटिंग असेल किंवा लाईव्ह मीटिंग असेल आमचं म महा मानगाव असेल महाड असेल या ठिकाणी आमची मीटिंग चालू असायची त्या दरम्यान सा मुख्य संपदा यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही पुढचं नियोजन करत होतो तर यावेळी आमचं खरं तर जे भरतजी गोगावले आहेत ते कॅबिनेटमध्ये दे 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 ते देखील उपस्थित होते मात्र हे पुरस्कारकर्ते जे आहेत ते कशा कशा पद्धतीमध्ये त्यांच्यापर्यंत गेलात असंही आमच्या डोक्यात आले की समाजामध्ये असे काही पुर म्हणजे व व्यक्ती आहेत की जिनी मोठे मोठी कार्य केले आहेत तर त्यांच्यापर्यंत पोचून त्यांचा सन्मान होणं हे महत्त्वाचं होतं आणि ते आम्ही त्यांच्यावरून पोचलो आमचे प्रतिनिधी जे आहेत त्यांच्यावरून पोचून त्यांचा मान सन्मान कसा त्यांना वाढेल त्यांचा आदर्श त्यांना कसा वाटेल या निमित्ताने त्यांच्यापर्यंत पोचून तो त्यांना मान द्यायचा प्रयत्न केला मनोज जरांगी पाटील जे आहेत ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते मात्र ते उपस्थित राहील नाही दादा येणार होते परंतु ऐनवेळेस त्यांची तब्येत खराब झाल्यामुळं त्यांना इथं पोहोचता आलं नाही त्यामुळं त्यांनी आत्ताच ऑनलाईन आपण पाहिलं असेल दूरध्वनीवरून संवाद साधला आणि पुढच्या वेळेस की नक्की ते वेळ देणार आहेत काही वेळात आम्ही सगळेजण साता इथले असलेले पत्रकार या कोकण विभागातले सगळेजण जो निर्णय घेतील आणि जी तारीख देतील त्या तारखेला दादाने येण्याचं मान्य केलं भरत शेट आले बाकी सगळे इथले जिल्ह्यातले सगळे राज्य वर्धापन दिन सोहळे जे आहे ते पार पडले आपण पाहिले देखील मात्र या कोकण आवृत्तीचा हा वर्धापन दिना काय वेगळं पण पासून नाही ही स्वराज्याची राजधानी रायगड आणि रायगडच्या पायथ्याला हा कार्यक्रम होतो आहे महाडला इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा तयाचा सत्याग्रसुद्धा केला तर महाराजांची राजधानी इथंच आहे रायगड जिल्ह्यात आणि कोकणचं विभागाचं हे मुख्य स्थान आहे असं आम्ही मानतो आणि महाराष्ट्रातच नाही तर जगातला आमच्या राजांचं ही राजधानी आहे आमच्या सगळ्यांची राजधानी आमच्या अस्मिता इथं आहे त्यामुळे या भूमीतला कार्यक्रम हा वेगळा याला वेगळेपण आहे म्हणून आम्ही उत्सुकता येणार होते पण आले नंतर तुमच्याकडे येऊ हो, काय सन्मान मिळाला आहे एक आगळी वेगळी पुरस्कार या ठिकाणी कार्यक्रम काय वेगळं प्रथम तर मी सूर्योदयचे दैनिक सूर्योदयचे आभार मानतो की त्यांनी हा वर्धापन दिन आमच्या रायगड जिल्ह्यातील महाडनगरीत केला याबद्दल मी त्यांचे संपादक गंगाधर काळकुटे साहेब आणि सर्व त्यांचे प्रतिनिधी यांचे आभार मानतो की असे कार्यक्रम केल्यानंतर समाजातील जी कामसूपणे का, करणारे प्रवृत्ती आहे म्हणजे एखाद्या क्षेत्रात लाविन्य पूर्ण काम करणारी व्यक्ती असेल मग ती क्रीडा क्षेत्रात असेल शिक्षण क्षेत्रात असेल किंवा इतर सामाजिक कार्यात काम करणारी व्यक्ती असेल तिचं एक गुणगौरव करण्याच्यामधून ऊर्जा भेटली तुम्हाला तुम्हाला काय वाटलं वेगळेपण या कार्यक्रमाचे चांगलं वाटलं एकदम आमचा धीर असल्यामुळे आम्हाला एकदम आनंद वाटला एकदम या ठिकाणी दैनिक सूर्योदय या ठिकाणी जो वर्धापन सोहळा होता तो खूपच अत्यंत चांगल्या प्रकारे कार्यक्रम छान झालेला आहे आपल्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजीराजे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज सोहळा संपन्न झाला खरोखर त्याचा आम्हाला अभिमान आहे धन्यवाद खरं तर किती दिवसापासूनचा हा नियोजन होता सर गेले दोन महिन्यापासून आम्ही हा सोहळा पार पाडण्यासाठी प्रयत्न करीत होतो परंतु आज आजचा आज गाडगे पाटलांनी ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा दिल्यात कार्यक्रमाला त्याबद्दल अगदी जरंगे पाटील साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते परंतु मध्येच त्यांना तब्येतीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ते येऊ शकले नाहीत तरी सुद्धा त्यांनी अगदी फोनवरून त्यांची प्रतिक्रिया सर्वांपर्यंत पोहोचवली काय वर्धापन दिन पार पडलाय काय पहिली प्रतिक्रिया खरं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पावनभूमी असलेले महाड शहर या महाड शहरामध्ये दैनिक सूर्योदय चांगल्या प्रकारे आमचे प्रतिनिधी हे वाढवत आहेत आणि यातून आम्ही गेले दोन महिने या कार्यक्रमाची नियोजन आखून आजचा जो दैनिक सूर्योदयाचा पाचवं पर्व जे आम्ही रायगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमीत आणि साहेब आंबेडकर यांच्या पावनभूमीत ते आम्ही केलेलं आहे याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि याच्यापुढे असंच आम्ही काम करत राहू भरत गोगावले साहेब देखील या कार्यक्रमाला आवर्जून त्यांनी उपस्थिती लावली होती कधी त्यांना निमंत्रण वगैरे आम्ही पंधरा दिवसापूर्वी त्यांना आमंत्रित केलं होतं कार्यक्रमासाठी दोन तीन वेळा आम्ही त्यांच्याशी संपर्क साधलेला होता आणि त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाला येण्याचे वचन दिले आणि त्याप्रमाणे वचनाला जागून ते आज कार्यक्रमाला दहा मिनटात का होईना पण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून ह्या पुरस्कार धारकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आम्ही पण त्यांचे भरत शेठ गोगावले यांचे धन्यवाद मानतो जे पुरस्कारकर्ते जे आहेत त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीमध्ये पोहोचलात खरं तर आमच्यासाठी हा मानाचा दिवस आहे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची स्थापना ज राजधानी असलेल्या ठिकाणी आमचा जो सत्कार दैनंदिन सूर्योदयांनी केला आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व त्यांनी प्रत्येक समाजाच्या घटनेची ऊर्जा वगैरे वाढते असा सन्मान केले शंभर टक्के वाढलेली आहे ऊर्जा वाढलेली आहे अजून काम करण्याची प्रेरणा या कार्यक्रमामुळं आलेली आहे त्यामुळं पुन्हा एकदा मी दैनंदिन सूर्योदयाचा आभार मानतो व असेच कार्यक्रम राबवा अशी मी त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो बऱ्याच वर्धापन दिन कार्यक्रमाला तुम्ही उपस्थिती लावला असाल मात्र या कार्यक्रमाचं काय वेगळं पण दिसतं वेगळे पण असं आहे की ग्रामीण भागांमध्ये जे अत्यंत ग्रामीण स्तरावर जे काम करणारे कर्मचारी किंवा तुमचे कार्यकर्ते असतात अशा कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्याच्या दृष्टीने त्यांची ऊर्जा वाढवण्याच्या दृष्टीने हे व्यास या व्यासपीठावर त्यांचा सत्कार होणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि मग अशी तुम्ही म्हटल्याप्रमाणे एक चांगल्या प्रकारची ऊर्जा त्यांना त्या ते ठिकाणी मिळते आणि चांगलं काम त्यांच्या हातून पुन्हा एकदा घडावं यासाठी ह्या सूर्योदयाने जे व्यासपीठ निर्माण केलं ते महत्त्वाचं आहे तुझी काय प्रतिक्रिया आहे तुझा सन्मान करण्यात आला मला म्हणजे चांगला वाटतं की म्हणजे माझ्या पप्पांचा जसा सन्मान झाला तसं माझा पण सन्मान व्हायला पाहिजे आता आणि पहिला होता होता का कधी नाही काय वृत्तवाहिनीच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करणे त्याचा सन्मान हा तुझ्यासाठी पहिल्यांदाच या अगोदर केला नाही हा पहिल्यांदाच माझा सण आहे की मला यात सत्कार केलेला म्हणून म्हणजे असते म्हणजे माननीय श्री मनोज जरांगे होता पण ते आले नाही म्हणून मला आ... त्यांनी जे आहे ते तुम्हाला फोन कॉलवरून संवाद साधलाय कारण की बऱ्याच वेळेस ते उपोषण वगैरे करून त्यांची तब्येत खालावती त्यांना प्रवास सहन होत नाही आणि ते आजारी पण आहेत आता कॉलवरून जे तुमचा संपर्क त्यांनी केलाय त्याच्यावर समाधान हा समाधान आहात आम्ही म्हणजे त्यांचा फक्त आम्हाला आवाज फक्त ऐकायचा होता की ते कसे दिसतात पर परत त्यांचा आवाज कसा आहे म्हणून येणार होते म्हणून मी लय उत्सुक होतो म्हणून परत तुम्हाला ते वेळ देणार आहेत आता उत्सुकता आणखीन वाढली पुढल्या कार्यक्रमाला येतील हा येईल म्हणजे आनंद खूप होणार धन्यवाद काय चेहऱ्यावर आनंद दिसतोय आणि वर्धापन दिन सोळा कार्यक्रम जो आहे तो पार पडलाय काय भाव खऱ्या अर्थानं या वर्धापन दिनाची सुरुवात आमचे कोकणचे संपादक भरत सरपरे साहेब आणि या ठिकाणी मुख्य सर्व प्रतिनिधी मालवदे असतील उदरकर साहेब असतील यादव असतील पुरारकर असतील आणखी सर्व सूर्योदयचे प्रतिनिधी मी इथून सत्तर किलोमीटरवर दूर आहे माझा जरी या ठिकाणी कार्यक्रमाला सहभाग नसला तरी उत्सुकता हे भरतशेठ गोगावले आणि मरोज दादा जरांगे पाटील येणार होते आणि सूर्योदयने ऑनलाईन माझ्याकडं चॅनलसुद्धा दिलेला आहे लेखणीचा ले, अधिकार पण दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवरायांच्या नितीनुसार स्तंभ पत्रकारिता मानली जाते हा अतिशय अधिकार योग्य आणि आम्ही त्याचा अनुपालन करतो मी मीच्या ग्रामीण भाग असो किंवा शहरी भागातली बातमी असेल कशा पद्धतीमध्ये बातमीचा शोध खऱ्या अर्थानं हा महामार्ग आपण पाहिला मुंबई गोवा हा सतरा वर्षापासून प्रदीर्घ प्रतीक्षेत आहे आणि परवाच मी नागोडण्याला एक अरुंद पूल बनवलेला महामार्ग प्राधिकरणाने त्याच्यावरून तीन हजार विद्यार्थी ये जा ये करतात तो पूल धोकादायक आहे आत्ताच बनवलेला आहे पंधरा दिवसापूर्वी उद्घाटन केलं महामार्ग प्राधिकरण एवढा बातमी वगैरे बनवली बात ताई महिला देखील मोठ्या सहमा या कार्यक्रमाला सहभागी होते आणि तुम्ही बऱ्याच ह्याचा सन्मान देखील करण्यात आला आहे काय दैनंदिन सूर्योदयाचा हा वातावरण दिन आहे यानिमित्त भरतशेठ शेठ तसेच प्रकृती खराब असल्याने जारंगी पाटील आले नाहीत परंतु हा कार्यक्रम फार उत्कृष्ट आहे कारण होती जारंगी पाटील हो फारस हो फारच होती कारण माझी मुलं तर फारच होती कारण त्यांनी खाण्याचा फारच सुंदर असा स्केच काढला आहे आणि लहान लहान मुलांचे जे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जे भाग घेतले त्यांना जर त्यांना प्रोत्साहन दिले म्हणजे अजूनसुद्धा नवीन नवीन ह्याच्यामध्ये त्यांना वाटते की आपण अजून उच्चंग भरारी घ्यावी तसेच आयोजित पत्रकारांना सुद्धा त्यांनी फार उत्कृष्ट सत्कार केलेला आहे असेच कार्यक्रम होत राहावेत अशी मी त्यांना सदिच्छे देईन जेवढे काही पुरस्कार करते आले होते तुम्ही या कार्यक्रमाला एक कुटुंबाचा कार्यक्रम जो आहे तो आणि सूर्योदयाचा परिवार हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय या कोकणामध्ये असं होय वाढते आता मी पण पहिल्यांदाच आले या कार्यक्रमामध्ये माझा दीड पत्रकार झाल्यामुळं मलाही संधी भेटली मला खूप आनंद झाला आहे या ठिकाणी पहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आहे कार्यक्रम पार पडला आहे कार्यक्रम पाहून तुम्हाला काय नेमकं काय का प्रतिक्रिया कार्यक्रम पाहून एवढा आनंद वाटला की प्रथमच शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये सूर्योदयचा सूर्योदय पेपरचा आज वर्षापर्यंत पाचवा वर्षापर्यंत साजरा आला आणि या कार्यक्रमानिमित्त ग्रामीण भागातील तसेच बरेचसे बोगावले आपले स संपादक कलकुटी साहेब स सरपती साहेब सा, सा, आणि ह्या क्षेत्रातून ह्या क्षेत्र सूर्योदय क्षेत्रातून बरीचशी सामाजिक कार्य केली जातात त्यामुळे बहुसंख्येने लोक उपस्थित राहून या कार्यक्रमाला प्रतिहत प्रतिसाद दिला त्यामुळे सूर्योदय हा आज सर्वत्र महाराष्ट्रात सर्व सूर्योदयाचं नाव आहे आणि सूर्योदयाच्या माध्यमातून आपल्याला सामाजिक आणि सर्व कामं करता येतात त्यामुळे सूर्योदय आता मोठ्या प्रमाणावर परिवार जो आहे तो या ठिकाणी वाढला नक्कीच कारण दा का सूर्योदयाचा प्रसारच सगळीकडे जा जास्त झालेला आहे रायगड महाराष्ट्रामध्ये त्याच्यामुळे प्र म्हणजे म्हणतात काय म्हणतात त्याला ते प्रपंच वाढ प्रसार प्रसार वाढलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये टॉपमध्ये उतरलेलं आहे सूर्योदय चॅनलचा प्लॅटफॉर्म आहे वीस लाखाहून आधीच जो आहे तो फॉलोअर्सचा टप्पा जो आहे तो पार झालेला आहे जवळपास घरोघरी जे आहे ते सूर्योदय पोहचलेलं आहे त्यामुळं प्रत्येकाला नोटिफिकेशन झाले व्यूजर रेडिंग जर आतापर्यंत या अगोदरची पाहिली तर लाखो ची व्युझर रेडिंग पर डेला या ठिकाणी येते आणि पार पडला आहे आणि यानंतर आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे आणि यानंतर आलेल्या सूर्यदे न्यूज चॅनलच्या परिवारांच्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का याच कार्यक्रमासंदर्भातले हेही पाहण्यात एवढंच महत्त्वाचं असणार आहे कॅमेरामॅन सो मीडिया रायगड